पाटील केसरी सन 2025 पहिल्या पर्वातलं पहिलं मैदान आज या ठिकाणी संपन्न झालं. आजच्या मैदानामध्ये जवळपास या ठिकाणी 375 बैलगाडी मालकांनी या मैदानामध्ये सहभाग घेतला आणि या मैदानाची शोभा वाढवली. त्याबद्दल या ठिकाणी सर्व बैलगाडी मालकांचं, चालकांचे या ठिकाणी आयोजक कमिटीच्या वतीने आपला मनपूर्वक आभार. आज या ठिकाणी 54 गट झाले आणि 54 गटामध्ये आज या ठिकाणी सेमी झाले. या सेमीचा आणि फायनलचा निकाल या ठिकाणी पंचाने आणून दिला. तो निकाल या ठिकाणी घोषित केला जातोय. भव्य आणि दिव्य मैदानात संपन्न झाल्याने आज या मैदानाचा 8 नंबरचा मानकरी, आठवा क्रमांक पटकावला. तास क्रमांक 8 मधून पळाली गाडी ईश्वरी अविनाश पिसाळ, सुमिको ग्रुप जाम या गाडीचा आठवा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली. ईश्वरी अविनाश पिसाळ आणि सुमिको ग्रुप जाम यांच्या नावावरती नशीब आजमावलं. पुरंदर केसरी शंभू 72 72, सदाशिव भरकरे मामाबाचे जुगलबंदी यांचा या ठिकाणी सर्जा नवीन खरेदी आणि त्याच्याबरोबर पाहिला रणजित फडतरे गुणवरीकरांचा ओव्हरटेक किंग शंभू पाहिला. शंभू आणि सर्जाची आजची गाडी मकरंदाबा पाटील केसरी, ज्यांना एक नामदार केसरी या मैदानातील आठव्या क्रमांकाची मानकरी.
सातवा क्रमांक पटकावला. आज या मैदानाचा 7 नंबरचा मानकरी तास क्रमांक 6 मधून पळेल गाडी आई तुळजाभवानी प्रसन्न आयुष योगेश फरांदे, हिंद केसरी राहुल डायव्हर मरडे, अमर राजमाने या गाडीचा सातवा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पळाली. आई तुळजा भवानी प्रसन्न आयुष योगेश फरांदे आणेवाडी, हिंद केसरी राहुल ड्रायव्हर मरडे आणि अमर राजमाने यांचा सलग तिसऱ्या मैदानातील फायनलचा मानकरी सुंदर पळाला आणि त्याच्याबरोबर पैलवान यश संदीप काका हरपळे फुरसुंगी यांची नवीन खरेदी गुरु पळाला. गुरु आणि सुंदर आजच्या या जननायक नामदार केसरी मैदानातील सातव्या क्रमांकाचे मानकरी.
6 नंबरचा मानकरी सहावा क्रमांक पटकावला. तास क्रमांक 3 मधून पळाली गाडी भैरवनाथ प्रसन्न अन्मय अभिजित घारे मावळ या गाडीचा सहावा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पळाली. भैरवनाथ प्रसन्न अन्मय अभिजित घारे मावळ मोशी आणि कैलासवासी जब्या फॅन्स क्लब यांचा आमदार केसरी महाकाल पळाला आणि त्याच्यासोबत मोरा हरण्या ग्रुप मावळ मोशी, अभिजित खाणेकर मावळ घोटावडेकरांचा हरण्या पळाला. हरण्या आणि महाकाल आजच्या या जननायक नामदार केसरी मैदानातील सहाव्या क्रमांकाचे मानकरी.
सुंदर असं मैदान आज या ठिकाणी संपन्न झालं. शिस्तबद्ध पारदर्शक मैदान आज या ठिकाणी संपन्न झालं. आजच्या मैदानाचा पाचवा क्रमांक पटकावला. तास क्रमांक 4 गाडी जे हनुमान प्रसन्न ओम नमो आदित्य देवा ग्रुप शनी शिंगणापूर या गाडीचा पाचवा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पळाली. जय हनुमान प्रसन्न ओम नमो आदेश देवा ग्रुप शनी शिंगणापूर यांचा पाखऱ्या आणि डावीला पाला सचिन शेठ जगताप सासवड आणि बलमा फॅन्स क्लब तळवडे पैलवान अक्षय घोरपडे यांचा बलमा पाहिला. बलमा आणि पाखरे आजच्या या जननायक नामदार केसरी मैदानातील पंचम क्रमांकाचे मानकरी.
जननायक नामदार मकरंदआबा पाटील केसरी सन 2025 पहिल्या पर्वातलं पहिलं मैदान आणि या मैदानाचा 4 नंबरचा मानकरी चौथा क्रमांक पटकावला. तास क्रमांक 7 मधून पळाली गाडी आई काळूबाई प्रसन्न मरीमाता प्रसन्न सूरज महादेव वाडकर चिखली, डॉक्टर संदीप कुंडलकर लोणांद, सिद्धेश पाटणे वाई या गाडीचा चौथा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली पैलवान ऋतुराज दादा खुटवर फुरसंगी पुणेकरांची नवीन खरेदी भैजा आणि त्याच्यासोबत पाहिला शौर्य दैवत गोविकर भैया कुर्णे आणि सोनुशेठ जगताप लोणंद यांचा भौर्या. भौर्या आणि भैजा आजच्या या नामदार जननायक केसरी किताबाचे चतुर्थ क्रमांकाचे मानकरी.
दोन गाड्यामध्ये अटी आणि तटीची लढत झाली. दुसऱ्या आणि तिसऱ्या क्रमांकासाठी सुंदर अशी लढत झाली. त्या लढतीचा निकाल या ठिकाणी पंचाने आणून दिला. या मैदानामध्ये तास क्रमांक 1 आणि तास क्रमांक 2 मधनं पळालेल्या दोन्ही गाड्या या ठिकाणी द्वितीय आणि तृतीय क्रमांकासाठी दोन्ही गाडी या ठिकाणी सामना निकाल दिला. दोन्ही बक्षीस एकत्र करून या ठिकाणी दोघांना अर्धा अर्ध करून या ठिकाणी विभागून बक्षीस दिलं जाणार आहे. त्यामध्ये या ठिकाणी पहिली गाडी पळाली या ठिकाणी तास क्रमांक 2 मधून पहिली गाडी मुकाई माता प्रसन्न शंभू बाजे ग्रुप खडकवासला ही गाडी या ठिकाणी तिसऱ्या आणि दुसऱ्या क्रमांकासाठी या ठिकाणी विभागून बक्षीस या ठिकाणी दोघांमध्ये दिलं.
द्वितीय आणि तृतीय मध्ये या ठिकाणी सामना लढत झाली. दोघांचं बक्षीस एकत्र केलं जाईल, रक्कम एकत्र करून दोघांना सामान वाटपलं जाईल आणि 2 आणि 3 साठी चिठ्ठी केली जाणार आहे. त्यामध्ये पहिली विजेती गाडी आहे तास क्रमांक 2 वर पाहिली गाडी आई मुकाई माता प्रसन्न शंभू बाजी ग्रुप खडक वासला, ज्या बैल मालकाचा आपल्या सर्व बैलगाडी मालकांच्या मुळे या ठिकाणी जगद्गुरु तुकाराम महाराज पालखी सोहळ्यासाठी बैलांचं या ठिकाणी निवड झाली. ते पैलवान निखिल कोरडे खडक वासला आणि पैलवान प्रवीण शेठ दसवलकर यांचा बुलेट पाहिला आणि त्याच्यासोबत समर्थ अजित शेठ भेगडे घोटावळे मोसीकरांचा मिल्खा सेठ पाहिला. मिल्खा सेठ आणि बुलेट आजच्या या मैदानातील जननायक नामदार केसरी मैदानातील द्वितीय तृतीय विभागामध्ये.
दुसरी गाडी या ठिकाणी द्वितीय आणि तृतीय क्रमांकासाठी दुसरी गाडी या ठिकाणी पात्र झाली. तास क्रमांक 1 मधून पळाली गाडी खांडवे 3303 लोहगाव पुणे ही गाडी या ठिकाणी द्वितीय आणि तृतीय क्रमांकासाठी पात्र झाली.
सुंदर अशी गाडी पाहिली कुमारी शिवन्या विनोदांना सेरा थैमान फॅन्स क्लब आणि पैलवान स्वप्नील शेठ पवार विठ्ठल ग्रुप कोटीकरांची नवीन खरेदी थैमान आणि त्याच्यासोबत प्रसाद दत्तात्रय पवार अनवली, राहुल पवार, सागर शेठ खांदरे लोहगाव पुणे, अतुल रायवारी अनवली हुकुम भुईंज आणि गुंडा पवार नांदवळ यांचा रायबान पळाला. रायबान आणि थैमान आजच्या या जननायक नामदार केसरी मैदानातील द्वितीय आणि तृतीय सामन्यामध्ये विभागून.
एक नंबर पटकावला जननायक मकरंदबा पाटील केसरी सन 2025 पहिल्या पर्वातलं पहिलं मैदान मैदान आणि या मैदानाचा एक नंबरचा मानकरी. तास क्रमांक 5 मधून पळाली गाडी गुरुदत्त प्रसन्न ध्रुविका धीरज शेठ भांडवलकर सासवड हिंद केसरी संग्राम बादल ग्रुप सासवड या गाडीचा पहिला क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पळाली कुमारी धुळिका धीरज सेठ भांडवलकर आणि कैलासवासी संग्राम बादल फॅन्स क्लब सासवड यांचा दोन्ही खांदी पब्लिकचा बेताज बादशाह पळाला बादल आणि त्याच्याबरोबर पळाला अक्षय शिवाजी मोरे गोडोई साताराकरांचा राजधानी एक्सप्रेस बलमा पळाला. बलमा आणि बादल एका राशीची दोन बैल आजच्या या जननायक नामदार केसरी 1,11,111 चे मानकरी केले ऑलराऊंडर आप्पा ड्रायव्हर कारुणकरांनी. विजेत्या गाडी मालकांचं, सहभागी गाडी मालकांचं, चालकांचं आयोजकांच्या वतीनं मनपूर्वक धन्यवाद.